Audio Jungle.
मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार नाही पीक विमा, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यावर आणखी एक मोठे संकट कोसळले आहे. खरीप हंगामात निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीमुळे 69 तालुक्यातील 427 मंडळामधील पिके वाया गेली असताना विमा कंपन्यांकडून मात्र शेतकऱ्यांना कोणतेही दिलासा मिळालेले नाही. विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कार्यरत असलेल्या MS Cholamandal या विमा कंपनीने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाकडे दुर्लक्ष केले आहे. दुष्काळाची भीषण स्थिती काय आहे या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. यंदाच्या खरीप हंगामात पावसाने दगा दिल्यामुळे मराठवाड्यातील अनेक भागात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली. जालना जिल्ह्यातील 8 तालुक्यामधील 57 कृषी मंडळे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 4 तालुक्यामधील 20 मंडळे आणि बीड जिल्ह्यामधील 11 तालुक्यामधील 56 मंडळामध्ये शेतकऱ्यांची पिके करपून गेली. सलग 21 दिवसापेक्षा जास्त काळ पावसाचा खंड असल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शासकीय प्रयत्न आणि विमा कंपन्यांची भूमिका या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी या उद्देशाने जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपन्यांना विशेष आदेश दिले. या आदेशानुसार विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पीक विम्याच्या 25% रक्कम अग्रिम स्वरूपात देणे अपेक्षित होते. शासन आणि विमा कंपन्यांमध्ये झालेल्या करारानुसार सलग 21 दिवस पावसाचा खंड पडल्यास शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरतात. या नियमानुसार बाधित शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळणे अपेक्षित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंभीर स्थिती काय आहे ते बघूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील परिस्थिती विशेष चिंताजनक आहे. या योजनेतील या जिल्ह्यात 2,32,248 शेतकऱ्यांना 85,27,79,000 रुपयाची विमा रक्कम दिवाळीपूर्वी मिळणे अपेक्षित होते. मात्र MS Cholamandal विमा कंपनीने आजतागायत 25% अग्रिम रक्कमही जमा केलेली नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. शेतकऱ्यावरील दुहेरी संकट काय आहे ते बघूया. दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांची पिके वाया गेली असताना विमा कंपन्यांकडून मिळणारा दिलासाही त्यांना नाकारला जात आहे. दिवाळीच्या सणासाठी शेतकऱ्यांना या रकमेची अत्यंत आवश्यकता होती. विम्याची रक्कम न मिळाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. अनेक शेतकऱ्यांनी पुढील हंगामासाठी बियाणे आणि खते खरेदी करण्यासाठी या रकमेवर अवलंबून होते. शासनाची भूमिका आणि पुढील मार्ग या योजनेमध्ये काय ते बघूया. शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून विमा कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. शेतकरी असंघटनांनीही या विरोधात आवाज उठवला असून विमा कंपन्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपन्यांना पुन्हा एकदा ताकीद दिली असून लवकरात लवकर शेतकऱ्यांना विमा रक्कम अदा करण्याचे आदेश दिले आहे. मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिके वाया गेली असताना विमा कंपन्यांकडून मिळणारा दिलासाही नाकारला जात आहे. शासनाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे गरजेचे आहे. तर बघा मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती. तर शेतकऱ्यांना मिळणार नाही पीक विमा या संदर्भात तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे सरकारचे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.